या ठिकाणी रामेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. प्राचीन असं शिवलिंग आहे, साधारण 2.5 फूट उंचीचं शिवलिंग असेल हे. दर्शन घेऊयात आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामेश्वर महादेव मंदिर ओझ या ठिकाणी आपण दर्शन घेऊन थोड्या वेळ या ठिकाणी साधना करून पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे जाण्यासाठी आपल्याला या पायऱ्या उतरून खाली जायचंय आणि आपण गावातून आतमध्ये आल्यानंतर, त्या कमानीतून आतमध्ये आल्यानंतर पुढे दोन रस्ते लागले होते, त्यातले आपण उजव्या रस्त्याने आलो होतो आणि जो सरळ मार्ग होता तो सरळ मार्ग आपण सोडून दिला होता. तर आता या पायऱ्या सरळ खाली उतरत गेलो तर तो सरळ मार्ग आपल्याला दिसतोय बघा खाली, आणि आपण आलो होतो या बाजूने. तर आता आपण या ठिकाणी आपलं साहित्य घेऊयात आणि या पायऱ्यांनी खाली उतरत त्या मार्गापर्यंत जाऊयात. या पायऱ्यांनी खाली उतरल्यानंतर जो मार्ग आहे त्या मार्गाने आपल्याला आता उजव्या बाजूला जायचंय. या उजव्या बाजूला आता मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा या ठिकाणी उजव्या बाजूला मार्ग जातोय, त्या उजव्या बाजूला जायचं नाहीये. आणि समोर जे मंदिर आहे त्या मंदिराच्या दिशेला आपल्याला निघायचंय. तर या ठिकाणी आपण डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. डाव्या बाजूला वळाल्यानंतर या ठिकाणी बघा पुन्हा एक डाव्या बाजूला रस्ता आहे, त्याने आपल्याला जायचं नाहीये. तर या ठिकाणी जो सरळ मार्ग आहे या सरळ मार्गाने आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आल्यावर सुद्धा आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय, कुठंच वळायचं नाहीये. तर आपला मार्ग खालून आहे तो, पण त्या मार्गावरती सगळं पाणी आहे म्हणून आपण या शेतातून चाललोय. हे शेत आपल्याला पार करून जायचंय, त्याच्यानंतर ते जे पाणी आहे रस्त्यावरचं ते संपणार आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी बघा शेतातून परत आपण खाली रस्त्यावरती उतरतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या रस्त्याने आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कर्कटेश्वर महादेव मंदिरापासून हे ओझ गावातील रामेश्वर महादेव मंदिर साधारण 3.5 ते 4 किलोमीटर आहे.
आणि थोडंसं आतमध्ये कमानीतून यावं लागतं आणि मग मंदिराचं दर्शन घेऊन तुम्हाला पुढं मार्गस्थ होता येतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा सरळ सरळ डांबरी रस्ता आहे, कच्चा डांबरी, तो सोडायचा नाही आपल्याला. असे उजव्या बाजूला डाव्या बाजूला आपल्याला मार्ग येतील, त्या कुठल्याही मार्गामध्ये जायचं नाहीये आणि या सरळ कच्च्या डांबरी रस्त्याने आपला मार्ग आपल्याला चालू ठेवायचा आहे. काय गंमत आहे बघा या ठिकाणी. काल मार्गामध्ये आपल्याला अनेक परिक्रमावासी दिसले, काल परवा 2-3 दिवस. आणि आता हा ज्यावेळेस आतला मार्ग चालू झाला तीर्थांचा, त्यावेळेस सगळे परिक्रमावासी गायब झाले. ना मागं एक आहे ना पुढं एक आहे, लांब लांबपर्यंत कोणीही परिक्रमावासी नाहीये. या ठिकाणी समोर आल्यानंतर बघा एक वस्ती लागलेली आहे आणि पुढं पण सरळ रस्ता आहे आणि उजवीकडे पण वळायचा रस्ता आहे. तर कुठंच न वळता आपल्याला हा रस्ता पार करून सरळ जायचंय. समोर जो सरळ मार्ग दिसतोय त्या मार्गाने आपल्याला चालत राहायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 3 किलोमीटर आपण पुढे मार्गस्थ झाल्यानंतर हा डांबरी रस्ता एका आडव्या अशा डांबरी रोडला जाऊन भेटलेला आहे. तिथून आपल्याला डाव्या बाजूला वळायचंय. या डाव्या बाजूने आपला नर्मदा परिक्रमा मार्ग चालू झालेला आहे. इथपर्यंत येईपर्यंत आपण हा जो पाठीमागचा कच्चा डांबरी रस्ता होता तो कुठंच सोडला नाही. ओजमधून रामेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेतल्यानंतर जो मार्ग आपल्याला चालू झाला होता त्या मार्गानेच आपण सरळ सरळ आलो आणि आता या आडव्या लागलेल्या मार्गाला 3 किलोमीटरवरती आपण डावीकडे वळालोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 5.5 ते 5.75 किलोमीटर आपण ओज या गावातील रामेश्वर मंदिरापासून आल्यानंतर या ठिकाणी बघा उजव्या बाजूला आपल्याला एक मंदिर दिसतंय आणि या ठिकाणी एक मंदिर दिसतंय. या ठिकाणी पुनीत आश्रम पण आहे आणि पंचकुबेर मंदिर पण आहे. तर आता आपण जवळ जाऊन बघूयात आणि पंचकुबेर मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी बघा समोर आल्यानंतर आपल्याला एक उजव्या बाजूला जायला रस्ता दिसतोय. तर या उजव्या बाजूच्या रस्त्याने आपल्याला वळायचं आहे. आता उजव्या बाजूला वळाल्यानंतर समोर एक कमान दिसतेय. या ठिकाणी नर्मदा मैयाचं मंदिर आहे आणि समोर जी कमान आहे ती पंचकुबेर महादेव मंदिर आहे. ते आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. आता आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पंचकुबेर महादेव मंदिरापाशी आपण पोहोचलोय. या ठिकाणी अनेक मंदिर आहेत. आपण सगळ्यात पहिलं जे मंदिर आपल्याला दिसतंय राजाजी राज रणछोडराय प्रभूंचं मंदिर आहे. आपण त्याचं दर्शन घेऊयात. आता सध्या या ठिकाणी विश्रांतीची वेळ चालू आहे देवाची, त्याच्यामुळं मंदिर बंद आहे. शेजारीच या ठिकाणी वरुणेश्वर महादेव मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊयात आपण.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी काशी विश्वनाथ महादेव मंदिर आहे, त्यांचंही दर्शन घेऊयात आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. याच्या समोरच या ठिकाणी शूरपाणेश्वर महादेव आहेत, त्यांचंही दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी अग्नेश्वर महादेव मंदिर आहे, त्याचे दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शिवलिंग आहे, त्याचंही दर्शन घेऊयात आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे श्री पंचकुबेरेश्वर महादेव शिवलिंग आहे. या मंदिरातून आपण जर उजव्या बाजूला बघितलं तर या ठिकाणी एक मंदिर आहे. या मंदिरात 1200 वर्ष जुना असलेला शिवलिंग आहे. नंदी महाराजांची परवानगी घेऊन आपण आत जाऊया. नीलकंठेश्वर महादेव शिवलिंग 1200 वर्ष जुना आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मंदिरातून या ठिकाणाहून खाली उतरल्यानंतर आपण जर समोर आलो तर मंदिराच्या आतमधून सुद्धा आपल्याला आश्रमापर्यंत जाता येतं. आणि या ठिकाणी ही जी इमारत दिसतीये किंवा या बाजूची जी इमारत दिसतीये हे सर्व आश्रम आहे. या ठिकाणी परिक्रमावासी विश्रांतीसाठी थांबू शकतात. त्याचबरोबर जर आपण या मार्गाने सुद्धा थोडंसं आत गेलो उजव्या बाजूला तर इथूनही आपल्याला मंदिरातही जाता येतं आणि आश्रमात सुद्धा जाता येतं. या ठिकाणी इथूनही जाता येत आहे मंदिरात सुद्धा आणि आश्रमात सुद्धा. त्या ठिकाणी समोर आहे ते भोजनालय आहे आणि या ठिकाणी इथून जे दिसतंय समोर, हे समोर जे मुख्य मंदिर दिसतंय हे पंचकुबेर महादेव मंदिर आहे. या ठिकाणी आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं होतं आणि हे आश्रम आहे. आता आपण पुन्हा आलो त्या मार्गाने बाहेर जायचं आहे आपल्याला. आणि मगाशी रस्त्याने येताना जे आपल्याला उंच असं मंदिर दिसत होतं ते हेच नर्मदा मैयाचं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात आता. या ठिकाणी मंदिर आहे, आपण जाऊन दर्शन घेऊयात. नर्मदा मैयाचं मंदिर आहे, सुंदर अशी प्रतिमा आहे या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पंचकुबेर महादेव मंदिरात आपण शिवलिंगाचं दर्शन घेतलंय. त्या ठिकाणी राजाजीराज रणछोडराय प्रभू यांची मूर्ती होती, त्यांचंही दर्शन घेतलंय. आणि आजूबाजूला जे शिवलिंगांचे मंदिर आहेत त्यांचंही दर्शन घेतलंय. पण काही मंदिरं आपण दर्शन घेतले तर मुख्य मंदिराला प्रदक्षिणा होत होती, त्याच्यामुळं एक दोन मंदिरांचं दर्शन आपण घेतलेलं नाही. आणि कमानीतून बाहेर येऊन आपण या ठिकाणी नर्मदा मैयाच्या मंदिरामध्ये नर्मदा मैयाच्या प्रतिमेचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आपण पुढे परत आलो त्या मार्गाने बाहेर निघालोय. या ठिकाणी बघा, या मार्गाने आता आपल्याला उजवीकडे जायचंय. आपण डावीकडून आलो होतो आणि आता उजवीकडे सरळ आपल्याला नारेश्वर या गावापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा आता आपला नारेश्वर या गावाकडे जाण्याचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पंचकुबेर महादेव मंदिराच्या बाजूलाच पुनीत आश्रम होतं, तर त्या ठिकाणी आपल्याला भोजन प्रसादीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी भोजन प्रसादी घेऊन आपण पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चालत चालत थोडंसं पुढे आलो आपण, साधारण 200-300 मीटर, तर आपल्याला या ठिकाणी मोठी कोरल हे गाव दिसतंय. म्हणजे आपण रामेश्वर महादेव मंदिरापासून आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला श्री पंचकुबेर महादेव मंदिर लागतं आणि त्यानंतर मोठी कोरल हे गाव लागतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे चालत चालत आपण या पहिल्याच चौकात आलोय. या ठिकाणी बघा बस स्टॉप आहे, इथून आपल्याला डाव्या बाजूला वळायचंय. आज या ठिकाणी लग्न आहे काहीतरी, या ठिकाणी डाव्या बाजूला आपल्याला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सरळ मार्गाने आता आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता मोठी कोरल या ठिकाणी जे श्री पंचकुबेर महादेव मंदिर बघितलं आणि दर्शन घेतलं, तर ते एकूण नर्मदा मैयाच्या तटावरती 6 पवित्र स्थान आहेत असं म्हटलं जातं. त्या 6 पवित्र स्थानापैकी एक असं हे पवित्र स्थान आहे की ज्या ठिकाणी खूप प्राचीन असं शिवलिंग आहे. नीलकंठेश्वर महादेवांचंही शिवलिंग 1200 वर्ष जुनं आहे आणि त्याही पेक्षा जुनं हे पंचकुबेर महादेव शिवलिंग आहे. पण जे प्रमुख तीर्थ आहे पंचकुबेरेश्वर महादेव, त्या ठिकाणी दर्शन घेतलंय आणि अग्नेश्वर महादेव म्हणजे आदित्येश्वर महादेव आहे त्यांचंही दर्शन घेतलंय. नीलकंठेश्वर महादेव त्यांचंही दर्शन घेतलंय आणि भोजन प्रसादी करून आपण थोडा वेळ विश्रांती करून आणि बराच वेळ साधना करून त्या ठिकाणाहून आपण बाहेर पडतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण 2.5 किलोमीटर आपण आल्यानंतर या ठिकाणी आलमपुरा गाव लागलेलं आहे आणि या आलमपुरा गावातून आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. पण या ठिकाणी काशी विश्वेश्वर महादेव मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊयात. आतमध्ये मंदिर आहे, या ठिकाणी नंदी महाराज आहेत, त्यांचं दर्शन घेऊन आपण काशी विश्वेश्वर महादेव शिवलिंगाचं दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिरात दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर हा आलमपुरा गावाचा चौक लागतो. त्या चौकातून आपल्याला डावीकडे उजवीकडे न वळता सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी पुढे आल्यावर सगडोल नावाचं गाव लागलेलं आहे. त्या गावातूनही आपल्याला या मेन मुख्य डांबरी रस्त्याने सरळ मार्गस्थ व्हायचंय, कुठेही आतमध्ये वळायचं नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण 5 किलोमीटर आपण आलोय पंचकुबेर महादेव मंदिरापासून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पंचकुबेर महादेव मंदिरापासून 5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला एक आडवा रस्ता लागलेला आहे. त्या रस्त्याने आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण सकाळी जो रस्ता सोडून आतमध्ये गेलो होतो पंचकुबेर महादेव मंदिराकडे जाण्यासाठी, तर तो रस्ता आता आपल्याला पुन्हा लागलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण 1 किलोमीटर या मार्गाने आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड लागलाय, गिरनारी आश्रम, मुक्काम पोस्ट सायर. या ठिकाणी बघा हे आश्रम आहे. पण आता आपण इथं न थांबता अजून थोडंसं पुढे जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. गिरनारी आश्रमच्या साधारण अर्धा पाऊण किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी कमान लागलेले नारेश्वर धाम आपका स्वागत करे छे, म्हणजे नारेश्वर धाम मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपल्याला नारेश्वर धाम मध्ये जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कमानीतून साधारण 300-400 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी सरळ एक रस्ता चाललाय, उजव्या बाजूला एक कच्चा रस्ता चाललाय आणि समोरून डाव्या बाजूला एक रस्ता गेलेला आहे. तर कोणत्याच रस्त्याला आपल्याला वळायचं नाहीये, सरळ जायचंय आपल्याला. या सरळ मार्गाने आपल्याला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या चौकातून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी समोर बघा आपल्याला श्री गुरुदेव अशी कमान लागलेली आहे. हेच नारेश्वर धाम आहे. आपल्याला इथून पुढे आतमध्ये जाऊयात, आपण आश्रमामध्ये आसन लावूयात आणि मग पुन्हा दर्शनासाठी येऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमात जाण्यासाठी या श्री गुरुदेव कमान जी आहे त्या कमानीतूनच आतमध्ये जायचंय आपल्याला. आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला जायचंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढं आल्यानंतर आपल्याला पुन्हा उजव्या बाजूला जायचंय आश्रमाकडे. इथं उजवीकडे एक बाहेर पडण्यासाठी गेट आहे, त्या गेटमधून बाहेर पडायचं आहे आणि पुन्हा उजवीकडे जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या गेटमधून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला एक मार्ग आहे, तिथून आतमध्ये जायचं आपल्याला. नर्मदे हर. या ठिकाणी बघा प्रसादगृह आहे, इथून वरच्या मजल्यावर जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या श्री गुरुदेव कमानीतून आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा डाव्या बाजूला या ठिकाणी आपल्याला नारेश्वर महादेव मंदिर लागतंय, आपण त्याचं दर्शन करूयात. नारेश्वर महादेव मंदिर दर्शन केल्यानंतर या ठिकाणी पुढे बघा अजून एक प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये जाऊयात. या ठिकाणी भक्त निवास आहे आणि समोरच या ठिकाणी दत्त मंदिर आहे.
आतमध्ये या ठिकाणी दत्त मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. या ठिकाणी आतमध्ये गुरुदेव दत्तांची प्रतिमा आहे. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. या ठिकाणी
रंग अवधूत महाराज यांची मूर्ती आहे.
दर्शन घेऊन कमानीतून बाहेर गेल्यानंतर उजव्या बाजूला वळायचं आहे. उजव्या बाजूला गेल्यानंतर जे समोर गेट दिसतंय ते गेट बंद असेल तर गेटच्या बाजूला एक रस्ता आहे. एकतर या गेटमधनं बाहेर जा किंवा गेटच्या बाजूला या ठिकाणी एक छोटासा रस्ता आहे, तिथून जर बाहेर गेलो आणि उजव्या बाजूला जर आपण गेलो तर आपल्याला नर्मदा मैयाचा तट भेटेल. आता त्या ठिकाणी जाऊन आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन येऊया. या उजव्या बाजूने साधारण 200-300 मीटर मार्गस्थ व्हायचंय. बघा या साईडला आश्रम आहे आणि सरळ गेलो तर आपण नर्मदा मैयाच्या किनारी जाऊयात, कारण आज दिवसभरात आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं नाहीये, तर आपण दर्शन घेऊन येऊयात पहिल्यांदा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला होतंय. आपण खाली जाऊन दर्शन घेऊयात. समोर जे मंदिर दिसतंय, आपण वेलुग्राम मध्ये थांबलो होतो, ते वेलुग्राम आहे समोर आहे ते नर्मदा मैयाच्या पलीकडल्या तटाला. आणि आता आपण आहोत नारेश्वरमध्ये, तर आपण पुढे जाऊन दर्शन घेऊयात आता नर्मदा मैयाचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन होतंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खूप सुंदर असं तट आहे या ठिकाणी. बऱ्याच दिवसातून आपल्याला नर्मदा मैयाचा तट अनुभवायला भेटतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा या ठिकाणाहून पाठीमागे जायचंय, पण आपण थोडा वेळ या ठिकाणी बसून नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन पुढे निघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला आज झालेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, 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 रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 37व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण नारेश्वर येथील रंग अवधूत महाराजांच्या आश्रमामध्ये आज रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबलोय. आज दिवसभरात आपण 24 किलोमीटरचा टप्पा गाठून या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोड्या वेळ मैयाच्या किनारी बसून मग आश्रमात जाणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ या ठिकाणीच बनवतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत.